जांबरुंग गावात महिला दिनानिमित्त महिलांचा सन्मान, बचत गटाच्या महिलांनी केले वृक्षारोपण. जांबरुंग गावातील गरुड झेप ग्राम संघाच्या वतीने जागतिक महिला दिनाचे औचित्य साधत विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिलांचा सन्मान तसेच महिलांसाठी सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. गावातील बचत गटांनी वृक्षारोपण करत महिला दिन अनोख्या पद्धतीने साजरा केला. गरुड झेप ग्राम संघाच्या CRP प्रगती सावंत यांच्या संकल्पनेतून जांबरुंग गावात महिला दिनाचे औचित्य साधत सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. बचत गटाच्या महिलांनी वृक्षारोपण करत वृक्ष दत्तक घेण्याचा स्तुत्य उपक्रम राबवला. याप्रसंगी सरपंच शिल्पा खांडेकर, उपसरपंच सुवर्णा पाटील, सदस्य मारुती गायकर, माजी सरपंच रमेश खांडेकर, प्रशांत खांडेकर, हबप गोपीनाथ महाराज पाटील, विनोद सावंत, पत्रकार सारिका सावंत आदी उपस्थित होते. संदीप ओव्हाळ, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.